बेडकीहाळ येथील लोकप्रिय आणि हत्तीचे निधन मानाच्या हत्तीच्या निधनाने परिसरात हळहळ अश्रू अनावर झाले हत्तीच्या अंतदर्शनासाठी गर्दीचा महापौर निपाणी तालुक्यातील बेडकीहाळ येथील पाटील माळ्यात आणि हा मना मानाचा हत्ती गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास होता जैन धर्मातील अतिशय तीर्थ असलेल्या श्री क्षेत्र कोथळी कुप्पानवाडी ट्रस्टचा हा आणि हत्ती वय बावन्न या हत्तीचे आज शनिवारी तारीख दहा ता ऑगस्ट रोजी रत्न आचार्यूषण महाराज यांनी कोथळी त्यावेळी या हत्तीचे पिल्लू आणले होते बेळकीहाळ येथील पाटील यांच्या मळ्यातील खास करून बनवण्यात आलेल्या हत्तीचे वास्तव्य गृहातच राहत असे त्यामुळे बेळगिहाळ व परिसरातील नागरिकांना त्याचा विशेष दळा लागला होता उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच बेडकीहाळ शमनेवाडी चांदशीर शिरतवाड बोर बोरगाव व कोथळी कुपानवाडी परिसरातील नागरिक तसेच महिला उशाराणीचे अत्यंत अंत्यदर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती तर यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले यावेळी नांदणी मठाचे परमपूज्य जिनसेन भंडारक पट्टाचार्य महास्वामीजी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली त्याचबरोबर उपस्थितांनी उशाराच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली माहूत होते उषार आणि हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महापूजेत सहभागी झाली होती तर जे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांच्या वर्षातून होत असलेल्या तिन्ही पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीसह पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे उषार आणि हत्तीने शेकडो पंचकल्याण महापूजेसह बऱ्याच धार्मिक कार्यक्रमासह इतर कार्यक्रमात सहभागी होती तर व अनेक हत्तीने काम केले आहे आज सायंकाळी सहाय्याने खुल्या मृतदेह ठेवून वाद्यांच्या गजरात गावातून उशाराणाची मिरवणूक काढण्यात आली व कोथळी येथे विधिवतपणे अंत्यसंस्कार करण्यात आले हत्तीच्या निधनाच्या अंत्यसंस्कार करण्यासाठी शासकीय वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते यावेळी चिकोडी निपाणी तालुक्यातील जैन धर्मियांसह इतर नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते